नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आवळा सुपारी बनवणार आहे. त्यासाठी मी आवळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आता आपण याचा मसाला बनवून घेऊया आधी. त्यासाठी अर्धा चमच सेंधव मीठ, अर्धा चमच ओवा, अर्धा चमच जिरे पावडर घेतलेली आहे मी, आठ ते दहा काळी मिरी बारीक करून घेतलेले आहे. आता हे सर्व मी एकदा मिक्सरला बारीक करून घेते. अशा पद्धतीने मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण आवळे किसून घेऊया. अशा पद्धतीने आवळे किसून घेऊया आपण. अशा पद्धतीने आपण सर्व आवळे केकी खिसून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व आवळे खिसून घेतलेले आहे छानपैकी असे. आता यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे यामध्ये सेंधव मीठ, काळी मिरे, जिरे आणि ओवा यांची सर्वांची पेस्ट करून घेतलेली आहे. तो मसाला आपण याच्यावर घालूया. तर छानपैकी सर्व मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करूया, त्यामुळे सगळं या किसलेल्या आवळ्याला लागेल. आवळा तसा खूप पौष्टिक आहे, पचनासाठी याचा फायदा होतो आणि पित्तासाठी पण याचा फायदा होतो. म्हणून अशा प्रकारे आपण आवळ्याची सुपारी बनवून घ्यायची. आणि आता हे आपण दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊया. छानपैकी दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊया.
आवळा सुपारी दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. मस्त अशी आपली आवळा सुपारी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.